बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, चला सुखी होऊया. रेवती गॅस समोर उभी होती. दूध तापत ठेवलं होतं. तेवढ्यात स्वयंपाकघराच्या खिडकीतून भारद्वाज पक्षी दिसला. भारद्वाजा भारद्वाजा शकुनी तू पक्षी, तुझसी पाहता मन होते रे सुखानंद लक्षी. दिवस सुखाचा आनंदाचा निश्चित रे जातो, भारद्वाजा तुला मनोमन नमस्कार करीतो. तिच्या बाबांचे ते शब्द तिच्या हृदयावर कोरले गेले होते. एखादा पक्षी कसा काय बुवा तुमचा दिवस सुखाचा करू शकतो? तिला प्रश्नच पडे. तिने बाबांना विचारलंही, अगं रेवा, भारद्वाज पक्षी चिऊकाऊ सारखा रोज रोज दिसत नाही. जी गोष्ट आपल्या डोळ्यांना क्वचित दिसते ती आपल्याला आनंद देते. मग त्याचे आपण आभार नको का मानायला? बाबा का गेलात हो घाईघाईने हे जग सोडून? रेवाचे डोळे भरून आले. अगं अगं अगं, दूध वत्ताच गेलं आणि समोर ठिया देऊन करतीयस काय? एकदम मागून आरडाओरडा ऐकू आला आणि तिला ढकलून गॅस बंद झाला. लक्ष कुठे असतं तुझं रेवा? समोर दूध वताच जातंय नुसतं आणि तू बघत उभी स्वस्त. बावळटच. मी बावळट? हो हो, तू बावळट. बावळट माणसाला कोणी बँकेत चीफ ऑफिसर नेमत नाहीत. तीही तिखट झाली. सासू पण कमी नव्हती. मला ठाऊक नाही बाई, प्रमोशन कसं मिळवलंस, पुढे पुढे करून की की काय की काय, बोला स्पष्ट. विजया, तुझी मट्ट बायको मला दम देतीय. मी पण नोकरी केलेली बाई आहे. तुमची मुलं सांभाळायला स्वेच्छा निवृत्ती घ्यावी लागली आहे मला, विसरू नका. माझ्या त्यागावर तुमच्या सुखाची इमारत उभी केलीत आणि मलाच बोलता. विजया, मी चालले रे विठ्ठल मंदिरात राहायला, नको मलाही अवहेलना. त्यांनी पायात चपला सरकावल्या. विजया धावला. नातवंड आजीला बिलगली. रेवा, काय ग हे? विजया बायकोला रागावला. मी काय केलं? अगं किती तमाशा सकाळी सकाळी. तिला एक शब्द बोलायची चोरी आहे बाबा. दूध वतास गेलं, त्याचे बिल मी भरते दर महिन्यास. ती पण सासूवर करदावली. भांडण विकोपाला गेलं आणि चहा सुद्धा न घेता ती बँकेत हजर झाली. बँकेत पोस्ट मोठी, इथे कुणाला सांगणार हे रडगाणं? पण लंच ब्रेकला जेवण जाईना. डोळे घळघळ वाहू लागले. Revati ma'am, anything wrong? बरं वाटत नाही का? वयाने सिनियर पण पोस्टने ज्युनियर संख्ये मॅडमनी विचारलं. कसं वागावं तेच कळत नाही बघ संख्ये. छोट्या गोष्टी कधी कधी मोठ्या होऊन सुखाचा विचका करतात. मग सकाळचा प्रकार सांगून ती म्हणाली, भारद्वाज पक्षी बघून सुख दारी येतं म्हणतात, पण संख्ये मी मात्र आज फार दुःखी आहे. संख्येबाईंनी तिला आग्रहानं डब्यातलं खायला लावलं आणि म्हणाल्या, चूक हे आयुष्यातलं एक पान आहे, उभा आयुष्य थोडीच आहे. So turn the page and learn new things to be happy. मी वयाच्या सिनियॉरिटीचा फायदा घेऊन एक गोष्ट सांगू? रागवणार नाही ना? मुळीच नाही. आज घरी जाताना दोन गोष्टी न्या. कोणत्या? सासूबाईंना कोणती मिठाई आवडते? काजू कतली खूप आवडते त्यांना. मग ती घेऊन जा. आणि एक मोगरीचा गजरा. म्हणजे शरणागती? For no fault of mine. सुखाचा शोध रेवती मॅम. हं, पण शरणागतीला दिलेलं गोड नाव, खयाल अपना अपना. तुमच्या छोट्या छोट्या पर्यांना मायेनं कोण बरं सांभाळतं मॅम? त्यांना तहान लाडू भूक लाडू कोण भरवतं? मुख्य म्हणजे या कामासाठी ज्याचा कोणताही आर्थिक मोबदला नाही, आपली नोकरी कोण सोडतं रेवती मॅम? रेवती भानावर आली. तिच्या जाई जुई कुणाच्या जीवावर एवढ्या लाडाकोडात वाढत होत्या? मोठी आई त्यांना जीव की प्राण होती. रेवा आई आणि रेवाची सासू मोठी आई. हळूहळू रेवाचं मन कामात रमलं, शांत झालं. घरी जाईपर्यंत कोरं झालं. त्याला कारणही तसंच होतं. नवरा ऑफिसवरून सरळ तिला घ्यायला बँकेत आला होता. कशाला आलास? सकाळी रागावून गेलीस, मीही अस्वस्थच होतो. लक्ष देत जाग काम करताना. आईला समजून घे. एवढंसं दूध उतू गेलं त्याचं काय मोठं असं तुला वाटतं? तिनं फार कष्ट केलेत ग. गरिबीत दिवस काढलेत, सासूरवास सहन केलाय. मला आणि वीरेंद्रला I T I graduate केलंय. तो गदगदला तशी ती प्रेमानं भिजली, शहाणी शहाणी झाली. काजू कतलीने गजरा आवर्जून घेतला न जाताना. नवरा खुश झाला.
हे घ्या, तुम्हाला आवडते म्हणून आणली काजू कतली आणि हा सुगंधी गजरा मोगरीचा, छान दिसेल आंबाड्यावर. ती सहज होती. सकाळी जरा मी आवेशातच होते ग, सासू नरमून म्हणाली. ते नको आठवूया, ती भारद्वाजला आठवीत म्हणाली. बरं, कॉफी करते, दमली असशील. सासूनं कॉफी केली. अय्यो, मोठी आईची तुझी बट्टी झाली? मुलींनी बिलगत विचारलं. नवरा हसून ते गोड चित्र बघत होता. छोटी छोटी बातों में इतना दम नहीं होता दोस्तों कि मन टूट जाए. खरं ना? विसरायला शिकूया. चुका हो. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.